Shining in the setting sun like a pearl upon the ocean. Come and feel me, oh feel me.
तेरे ख्यालों.
बघा फ्रेंड्स, खिडकीतून हा मस्त हा एक व्ह्यू आहे आणि खिडकीच्या बाजूलाच हा एक फ्रीज दिला आहे, त्याच्यावर AC आहे, इकडे TV आहे, इकडे टेबल आहे, इकडं आरसा दिला आहे, इकडे एक आरसा फुल दिला आहे आपण कसं तयार झालो ते बघण्यासाठी. इकडे छोटंसं किचन दिलेलं आहे आणि इकडे हा असा बेड दिलेला आहे आणि इकडं लाईट लॅम्प आहे, इकडं हेअर ड्रायरसुद्धा दिला आहे, फॅन दिला आहे, इकडं रिमोट आहेत. इकडं रूममध्ये जायच्या आधीच इकडे एक असा बाथरूम दिलेला आहे, इकडं असं मस्त आहे बाथरूम. अशी आहे आमची रूम. हाय फ्रेंड्स, आता आम्ही निघालेलो आहोत या रूममधून. आता हाय कर सगळ्यांना, हाय कर, हाय हॅलो. तर हाय फ्रेंड्स, आता आम्ही ह्या रूममधून निघालेलो आहोत आणि आता आम्ही चाललो आहोत दुसऱ्या ठिकाणी. तर आता त्याच्या आधी आम्ही दोन प्लेस कवर करणार आहोत, तर ते कुठे चाललो आहोत ते तुमच्यासोबत मी शेअर करते. तर चला let's go. हे वाला आता आम्ही पेन्शन सोडत आहोत आणि आता दुसऱ्या पेन्शनकडे जाणार आहोत. त्याआधी आम्ही दोन प्लेसला जाणार आहोत. आता ते कुठल्या जाणार आहोत ते तुम्हाला दाखवते. आणि इकडे चाललं आहे लक्ष्मणजींचं बॅग पॅक करून गाडीमध्ये भरायचं. तर तुम्ही बघू शकता इथे किती वारा आहे, खूपच वारा आहे. इकडे येण्याआधी तुम्हाला तुमचे जॅकेट, विंड ब्रोकर वगैरे सगळं सोबत आणावं लागेल. तर इथे लक्ष्मणजींची चाललेली आहे सगळं तयारी बॅग वगैरे ठेवण्याची. आणि इकडं बघा किती मस्त वातावरण आहे आजचं. ऊन आहे भरपूर, पण थंडी आणि वारं पण तितकंच आहे, कारण की समुद्र आहे त्यामुळे. ते बघा किती छान मस्त व्ह्यू आहे समुद्राचा. हे आपले सगळे बॅगा वगैरे ठेवून खांद्यावरची एक राहिलेली आहे. तर आता हे झालेलं आहे. हां, बसले की त्यांचे पण बसते. तर आज आम्हाला भेटणार आहेत माई आणि भैया. 2 दिवस आम्ही आधी आलो होतो, त्यांना काम होतं त्यामुळे ते नव्हते आले. तर आता let's go.
दिल मेरा मांगे ही दुआ, तू सामने हो और करूं मैं बातें. 'Cause the drinks bring back all the memories, and the memories bring back, memories bring back.
स्कायू, हाय कर, हाय हाय. ए स्कायू.
Shining in the setting sun like a pearl upon the ocean. Come and feel me, oh feel me. तेरे ख्यालों में बीते रातें, दिल मेरा मांगे एक ही दुआ, तू सामने हो और करूं मैं बातें. 'Cause the drinks bring back all the memories, and the memories bring back.
तर आता फोटोज वगैरे काढून झालेले आहेत. हे स्कायू बघा, पाण्याच्या कडेनेही चालत आहे. आणि आता आम्ही लवकरच इथून निघत आहोत. तर किती सुंदर आहे हे बघा. तर आता आम्ही गाडीत बसलेलो आहोत. तर आता आम्ही निघालेलो आहोत. हे बघा.